आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, नमस्कार. Maha JOB ALert या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो. महाराष्ट्र राज्यातील एसटी महामंडळ म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळच्या निघालेल्या जाहिराती संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण येथे बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य परिवहन धुळे विभागाकरिता कार्यशाळेकडील तांत्रिक अभियांत्रिकी या व्यवसायातील शिकाऊ उमेदवार म्हणजे अप्रेंटिस पदाकरिता भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. सदर पदांकरिता आवश्यक पात्रताधारक असलेल्या उमेदवारांकडून विहित कालावधीमध्ये फक्त ऑफलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहे. पदाचे नाव अप्रेंटिस, शिकाऊ उमेदवार. शैक्षणिक पात्रता 10वी पास व ITI pass. एकूण जागा 256 जागा. कोणत्या ट्रेडला किती जागा आहेत ते ट्रेडनुसार बघूया. मोटार मेकॅनिक व्हेकल जागा 65, डिझेल मेकॅनिक जागा 64, शीट मेटल वर्कर जागा 28, वेल्डर जागा 15, इलेक्ट्रिशियन ऑटोमोबाईल इलेक्ट्रॉनिक्स जागा 80, टर्नर जागा 2, मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनियर डिप्लोमा जागा 2. ट्रेड संदर्भात माहिती मूळ जाहिरातीत दिलेली आहे, ती काळजीपूर्वक वाचून घ्यावी. सदर फॉर्म या कार्यालयास प्राप्त होतील. खुल्या प्रवर्गासाठी रुपये 500 व मागासवर्गीयांसाठी रुपये 250 रुपयेचा डिमांड ड्राफ्ट किंवा Indian postal order MSRTC fund account payable at Dhule या नावाने उमेदवारांना काढावा लागेल. तशी सविस्तर माहिती मूळ जाहिरातीत दिलेली आहे. अर्ज मिळण्याचे अधिकृत ठिकाण: विभागीय कार्यालय, राज्य परिवहन महामंडळ, धुळे विभाग. इच्छुक उमेदवारांना अर्ज फक्त वर दिलेल्या पत्त्यावर मिळतील. उमेदवारांनी अर्ज भरून पुन्हा वर दिलेल्या पत्त्यावर जमा करावेत. अर्ज मिळण्याची अंतिम मुदत 6 जून 2024. भरलेले अर्ज स्वीकारण्याची अंतिम मुदत 6 जून 2024. अर्ज जमा करण्याचे अधिकृत ठिकाण: विभागीय कार्यालय, राज्य परिवहन महामंडळ, धुळे विभाग, धुळे.